शुक्रवार चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. संत फ्रान्सिस डी सेल्स स्मृती. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू डोंगर चढून गेला आणि त्याला जे हवे होते त्यांना त्याने बोलावले आणि ते त्याच्याकडे आले. तेव्हा त्याने बारा जणांची नेमणूक केली, अशासाठी की त्यांनी आपणाबरोबर असावे आणि भूते काढण्याचा अधिकार देऊन उपदेश करावयास त्यांस पाठवावे. त्याने या बारा जणांची नेमणूक केली. शिमोन याला त्याने पेत्र हे उपनाव दिले. जब्दीचा मुलगा याकोब आणि याकोबाचा भाऊ योहान यांस बोआनेर्गेस म्हणजे गर्जनेचे पुत्र हेही नाव दिले. आंद्रेया, फिलिप, बार्थोलोम्यू, मत्तय, थोमा, अल्फीचा मुलगा याकोब, तदै, शिमोन कनानी आणि त्याला धरून देणारा यहूदा इस्करियोत. चिंतन. जेव्हा प्रभू येशूने बारा प्रेषितांची निवड केली तेव्हा त्याने त्यांच्यासाठी एक योजना आखली होती. आपल्या बाजूने उभे राहण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी प्रभू येशूने प्रेषितांना निवडले नाही, तर हेतुपुरस्सर त्यांची निवड करण्यात आली होती. त्यांचे महत्त्व समजावण्यासाठी शुभवर्तमानकार त्यांची नावे देखील जाहीर करतो. ख्रिस्तसभेच्या इतिहासामध्ये प्रेषित सर्वात महत्त्वाचे मानले जातात, कारण ते प्रभू येशूच्या प्रेषित कार्याचे साक्षी आहेत. प्रभू येशूचे प्रेषित कार्य त्यांनीच पुढे चालू ठेवले आणि ते आजपर्यंत चालू आहे. परमेश्वर जेव्हा आपली निवड करतो तेव्हा त्याला आशा असते की या जगात आपण त्याचे हात आणि पाय बनू. प्रभू येशू म्हणतो, तुम्ही मला निवडले नाही, तर मी तुम्हाला निवडले व नेमले आहे. ह्यात हेतू हा की तुम्ही जाऊन फळ द्यावे आणि तुमचे फळ टिकावे. आपण स्वतःचे आत्मपरीक्षण केल्यानंतर आपणास जाणीव झाली पाहिजे की देवाने मला कशासाठी निवडले आहे, परमेश्वराला माझ्याकडून कोणते फळ हवे आहे. आजच्या शुभवर्तमानाच्या प्रकाशात पाहिले तर देव मला शुभवर्तमानाचे सत्य धाडसाने घोषित करण्यासाठी बोलावत आहे.
ही घोषणा सर्वप्रथम माझ्या आचरणातून झाली पाहिजे. घोषणा ओठाने केली, परंतु ती घोषणा मी जगणाऱ्या कृतीशी सुसंगत नसेल तर इतर जण प्रभू येशूकडे आकर्षित होण्याऐवजी ते शुभवर्तमानाचा अवमान व प्रभू येशूला नाकारतील. म्हणून बोले तैसा चाले असे आपले जीवन असावे.